नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत हर्णै या गावामध्ये. तर माझ्या पाठीमागे एक तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एक किल्ला आहे. बघा, आता थोडंसं ओठी लागले त्यामुळे लाटा कमी उचलत आहेत. आणि इकडे जवळच घर आहे. काय हो आई, काय करताय?
ते आलो खडपात.
हा,
खडपात आलो.
काय म्हणताय? खडपात
पाणी काढायचं.
कशासाठी?
कालवा काढायचा.
हा, कालवा, कालवा काढायला आलात? अच्छा, आता हे पाणी कमी झालं की कालवा भेटेल? अच्छा, मग मी पण काढून लागतो तुमच्यासोबत. <laughs> आई, हा किल्ला कोणता तुम्हाला माहिती नाही? गाव कोणतं तुमचं?
हर्णै.
अच्छा, आहेच गाव. अच्छा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ते पाच पंढरी तिकडे नाही, ते तिकडे पाच पंढरी हे गाव आहे आणि त्याच्या पुढे आल्यानंतरला हे इकडे हर्णै हे गावला आहे.
हो.
तर आई हर्णैच्याच आहेत. आता इकडे म्हणतात काळवे काढायला थांबलेले आहेत. पाणी कमी झालं की कालवे काढायला सुरुवात करणार. अच्छा, तर आपण पण काम करूया, थोडा वेळ इथे थांबूया किंवा फिरून येऊया थोडा वेळ. त्यानंतरला बघूया आई कशा काळवे काढतात ते. मला पण बघायचं आहे, जमलं तर आपण पण काढू. आई, काय लागेल काळवं काढायला?
विला.
हा, विला लागेल?
विला.
आता मी आणलेलं नाही. <laughs> तुमच्याकडे आहे का एक्स्ट्रा?
नाही नाही.
मग दगड ते दगड असे घेऊन गेला तर <laughs>
ते कुठं कातला दगडाला असतात ते खडपाला.
या कातल्याला असतात?
हा.
अच्छा अच्छा, या कातल्याला असतात. तेव्हा कातला काय काढून आपण घेऊन जाऊ शकत नाही. <laughs> तर आपल्याला विळा किंवा कोयती पाहिजे सोबत. हा, तर मी काय आणलेली नाही, पण बघू आई कशा काढतात ना ते आपण बघू. तर आता ही ओठी लागली ना?
हो, ओटी लागली.
तर आता वाजले 3 वाजलेले आहेत, त्यामुळे आता ओठी लागलेली आहे.
तुफान आहे ना, त्याच्यामुळे पाणी ओवाटला.
हो, आपण गेलो होतो त्या पाच पंढरीमध्ये. आई बघितलं आम्ही, कितीतरी त्या घरांमधून पाणी जात आहे ओटीच भरतीचा.
हो. तुफान झालं झालं.
हो, तुफान.
नाही तर पाणी ओव्हरतो किती.
अच्छा.
तुफान झालं ना, त्याच्यामुळे पाणी.
अरे मित्रा, थांब जरा. हा किल्ला कोणता आहे?
तर हा भुईकोटाचा सुवर्णदुर्ग.
हा कोणता?
भुईकोट.
भुईकोट. अच्छा, हां हां. तर बघा, हा भुईकोट किल्ला आहे. तर मी सुद्धा इथे पहिल्यांदाच येतोय. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इथे ही एंट्री आहे आणि इथे ही अशी तटबंदी आहे. आपण जरा आतमध्ये जाऊन बघूया, तुम्हाला आपण बघायला भेटेल. अशा प्रकारे तटबंदी मला वाटतं सर्व तुटलेली आहे. हे सर्व इकडे गुरं वगैरे चरतायत. हे बघा, अशा प्रकारे ही जुने बांधकाम आहे.
हे बघा, अशा प्रकारे इथे जुनं हे काही इथे राहण्याची व्यवस्था वगैरे असेल. हे बघा, पूर्वीच्या जुनं बांधकाम तुम्ही बघाल तर हे सर्व जांभा दगड आहे. बाप रे, केवढे मोठे मोठे दगड आहे, जांभा आणि काळा दगड आहे पूर्णपणे. इकडे हे बंद करून ठेवलेलं आहे, ते काय आहे ते बघा, मारुतीचं मंदिर आहे. तर गडावरती जुनं काळातील जे मारुतीचं मंदिर आहे ते इथे आहे. बघा, ही जी भिंत आहे ना, तटबंदी इकडे कोसळलेली आहे पूर्णपणे. पुरातन ज्या वास्तू आहेत त्या आता कुठेतरी दुर्लक्षित झाल्यामुळे त्या आता डबघाईला आलेल्या आहेत, त्यांचं नुकसान होत आहे. तर मी सुद्धा हे आता पहिल्यांदाच पाहतोय. मी इकडे म्हणजे आलो होतो, परंतु अशा प्रकारे हा किल्ला भुईकोट किल्ला म्हटलं जातं. तर या किल्ल्यावरती तर मी पहिल्यांदाच येतोय. तर आपण आणखी वरती जाऊन बघूया. त्या किल्ल्यावरती गुरं आले चरण्यासाठी. हे बघा, मारशील काय तू? बाजूला हो, मला जाऊ दे तिकडे. जाऊ देशील का मला? हे बघा, आपण आता अगदी जवळ आलेलो आहोत. तर अशा प्रकारे हा भुईकोट किल्ला म्हटलं जातं आणि तिकडे समोर दिसतोय तो सुवर्णदुर्ग. तर मित्रांनो, आपण कधीतरी या सुवर्णदुर्गावरती नक्कीच जाऊ. तर बघा, हा पूर्णपणे पाण्यामध्ये आहे आणि इकडे बघा सर्व ही तटबंदी अक्षरशः समुद्राच्या लाटांनी नुकसान केलेलं आहे सगळं. वर्षानुवर्ष अशा प्रकारे या लाटा अशा आदलत आहेत आणि अशा प्रकारे हे नुकसान झालेलं आहे. सुवर्णदुर्गाची तटबंदी आहे ना, अगदी पूर्णपणे अजूनही चांगली दिसते इथून लांबून. तर आपण कधीतरी जवळ जाऊन बघू. बघा, अशा प्रकारे हा भुईकोट किल्ला आहे. तर पूर्णपणे ही तटबंदी, त्या बाजूने पण भिंत आहेत त्या कोसळलेल्या आहेत. ही छोटी छोटी गावं, हे हर्णै गाव, तिकडे आहे ते पाच पंढरी. आणि तिकडे तुम्ही बघू शकता डोंगरावरती अगदी मोठे हॉटेल्स आहेत, ते मोठ्या सेलिब्रिटींचे हॉटेल्स आहेत. तर अगदी डोंगरावरती आहेत ते. तर बघा कशा प्रकारे अगदी डोंगर अगदी हिरवेगार झालेले आहेत आणि बघा कसा परिसर वाटतोय, खूप छान. आणि बाजूला असणारा समुद्राच्या लाटा उसळताय. तर किल्ला बघून आपण आता पुन्हा आलेलो आहोत. तर इथे आई थांबलेल्या आहेत, पाणी कमी होण्याची वाट बघतायत कालवे काढण्यासाठी. तर आईंशी गप्पा मारत होतो. आई इथल्याच हर्णैमधल्याच आहेत, फणसवाडीत ना आई? फणसवाडीतल्या. तर बघूया, आई म्हणतायत अजून लवकर बरं ओटी लागली तर बरं, म्हणजे त्यांना कालवे काढता येतील. बघूया, मी पण थांबलोय. आता 4 वाजता तिथे आपण जाणार आहोत मार्केटमध्ये, जो मार्केट फिश मार्केट भरतो. ॲक्च्युली उन्हाळ्याचा किंवा म्हणजे पावसाळ्याची मच्छी आहे ती कमी असते. जे पागणारे लोक असतात तेच फक्त मच्छी घेऊन येतात, मात्र कमी असेल आता मच्छी. तर आपण जाऊन बघणार आहोत. आलो तर म्हटलं जाऊन बघूया मार्केटमध्ये आता पावसाळी मच्छी मार्केटमध्ये काय मिळतं तिथे, तर जाऊन बघू आपण. तर आता आई उतरलेल्या आहेत खाली समुद्रामध्ये.
त्या म्हणतायत की बघूया काय भेटतंय का. कुपा वगैरे म्हणतात भेटतात कुपा. तेव्हा काहीतरी भेटलंय त्यांना. अच्छा ह्या अच्छा
ह्या ना उकडायच्या, मग पिनानी नाही तर सुनीगीर काढायचे.
अच्छा, हां हां हां. ही बघा इकडे काय इथं आहे, इथं आहे.
हाताने तशी निघणार नाही ती, जाम फिट्ट बस.
अच्छा, त्यासाठी तार घेऊन आलात तुम्ही.
हा, तार नसेल तर निघणार नाही.
पण ह्याही भरपूर लागतील
हो
तेव्हा कुठे रस्सा होईल.
हो, कालवा बिलवा आहेत ना.
हां, त्याच्यातच टाकायची.
हा
पाणी नाही ओटत तोपर्यंत अशा प्रकारे या खुब्या वगैरे खुब्या अशा इकडून कुठून दगडांच्या खालून खालून बघायच्या.
हा.
इथं कुठं नाही दिसत आहे
नाही नाही,
ना.
खालच्या साईडला असतात, वर एवढे नसतात. खाली पाणी ओढल्याशिवाय काय नाही. पाणी जेव्हा ओतून चांगला तेव्हा.
आई या आमच्या पर्याला भरपूर असतात.
ह्या नाही पर्यायच्या नाहीत ह्या.
हो, पण पर्याला पण असतात भरपूर.
त्या पर्यायला वेगळे असतात,
कातल्याला चिकटून.
त्या वेगळे असतात, ह्या नाही.
हो, त्या पण अशाच असतात त्या पण.
हो,
तर आमच्याकडे सुद्धा म्हणजे पर्यांमधून ना अशा प्रकारे कातल्याला खूप साऱ्या चिकटलेल्या या खुब्या असतात. तर आमच्याकडे लोक नाही खात त्या जास्त, नाही खात आहे कोणी.
आम्ही पण नाही खात पर्यायच्या.
पर्याचे तुम्ही नाही खात?
हा, पाणी ओवायची कालवा काढायची त्याच्या वरीला झाला रस्त्या.
थोडी कालवा असली की रस्सा होईल.
हा.
ओटी लागली असती पूर्ण तर बरेच काय काय भेटलं असतं, कालवा वगैरे खुब्या भेटल्या असत्या. अशा प्रकारे आता या आई आहेत त्या आता कालवे पकडताय. पाणी कमी झाला की तिकडे आतमध्ये कालवे भेटतात. तर पाणी अजून कमी नाही झालेलं तोपर्यंत त्यांना कालवे काही पकडता येणार नाही. तर आता जवळजवळ वाजलेत 3:30. तर आता 4 वाजता मार्केट असतो. तर आपण आता मार्केटमध्ये जाऊन बघूया आपल्याला काय तिथे भेटतंय. हे बघा, हे बोटी सर्व या इकडे बघा, या सर्व बोटी आहेत त्या बांधून ठेवलेल्या आहेत कागदानी. आता पावसाळा आहे त्यामुळे अशा प्रकारे या सर्व किनाऱ्यावरती बोटी लावलेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे सर्व व्यवस्थित बांधून लाकडांवरती ठेवलेले आहेत. हे बघा, तर आता हे बघा, हे बंदर आहे. आपण बंदरावरती आलोय तर काय बंदरावरती कोणी जास्त माणसं नाही आहेत. हे बघा, ओटी लागली की पाणी कमी होतं आणि मग बऱ्यापैकी इकडे पूर्ण हा परिसर आहे ना, जास्त स्पेस असते आतमध्ये पर्यंत. तर इकडे बघा जाळी बांधण्याचं काम चालू आहे इकडे. नमस्कार दादा. पूर्ण इकडे जेटी आहे. हे बघा, प्रवेश निषेध. हर्णै बंदराचे काम चालू असल्यामुळे दुचाकी व चारचाकी तसेच पर्यटकास प्रवेश बंदी आहे. तर इथे बंदराचं काम चालू आहे. बंदर आहे ना, मोठं बंदर होणार आहे आणि इथे तर सध्या काम चालू आहे. आपण तिकडे जाऊन बघूया. हे बघा, हे बघा, इकडे सुद्धा सर्व ही लाटा उचलून सर्व कचरा आलेला आहे बघा. तर बघा इथे सुवर्णदुर्ग किल्ला बोटिंग, सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या पदस्पर्शाने पावन झाल्या भूमीत येणाऱ्या पर्यटकांचे हार्दिक स्वागत. तर हे हर्णै बंदर जेटी आहे. इथे समुद्र सफर, सुवर्णदुर्ग किल्ला दर्शन आणि डॉल्फिन सफर, तर अशा प्रकारे इथे सर्व्हिस आहेत. तर आता ॲक्च्युली हे सर्व बंद आहे, पावसाळा चालू आहे, त्यामुळे जसं सीझन पावसाळा संपेल तेव्हा हे सर्व सीझन चालू होईल. आणि मग अशा प्रकारे इकडे डॉल्फिन वगैरे पाहण्यासाठी नेलं जातं. तर आपण तेव्हा येऊ आणि तुम्हाला दाखवू की कशा प्रकारे इकडे सर्व ही सेवा दिली जाते आणि कशा प्रकारे पर्यटक येतात. आणि तुम्हाला पण कधी यायचं असेल तर तुम्ही सुद्धा एक माहितीपर व्हिडिओ आपण बनवू. बंदराचं काम सध्या प्रगतीपथावरती आहे. हे बघा, आता पावसाळा आहे त्यामुळे सर्व बंद काम आहे. जसं पावसाळा संपेल तेव्हा हे काम पुन्हा चालू होईल. मित्रांनो, अशा प्रकारे कोस्टल रोड सुद्धा बनतोय आणि ह्या हर्णै बंदराचं म्हणजे काम सुद्धा चालू आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये पुढे म्हणजे सुविधा अशा उपलब्ध होणार आहेत. तर मोठ्या प्रमाणात इकडच्या या भागाचा विकास हा होणार आहे. तर हा बंदर झाल्यामुळे मोठमोठी जहाजं या बंदरावरती थांबतील आणि त्याचा फायदा आहे तो होणार आहे लोकांना. तर तिकडे काही फिशिंग करणारे मुलं आलेली आहेत, फिशिंग करतायत. तर बघूया काय भेटलं का? आता झालं. अच्छा, तर हे बघा इकडे फिशिंग चालू आहे. वा बघूया लागला काय?
ते बघा, एक बारीक मासा लागला. काय लागलाय का?
लागलाय लागलाय.
काय? हे बघा काय लागलाय हा?
ढोमा म्हणते त्याला, ढोमा.
ढोमा. एवढे बारीक, मोठा नाही लागत.
लागला.
हे बघा ढोमा मासा लागलाय.
कुठले तुम्ही?
मी शेवरे.
त्याला मोठा लागला लागला का?
त्याला मोठा लागेल, बघूया. किती भेटलेत? गळाला काय लावतो?
उभे.
अच्छा, हे बघा खुबे आहे. खुबी फोडायची आणि आतला जो गिर असेल तो त्याला गळाला लावायचा.
हा.
ओके. रॉडला मोठ्या मोठे लागतात.
लागला का लागला, नाही तर मग काय ना.
अच्छा, मागाशी मी बघितलं पागामध्ये असेच मोठमोठे हे पकडले.
काय पकडलं?
काय ते म्हणतात, बोईट.
पुढे
जाडी जाडी तिकडे आड्या खावडे.
गाडी आहे तुमच्याजवळ?
हा हो
गाडी आहे? कुठली गाडीवर आला होता
हो
शूटिंग करायला?
हो. काय दोन दोन तीन तीन गल मारले बांधले, तीन आहेत, एकाला तरी लागणार. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे हर्णै बंदर इथे काम चालू आहे. हे सर्व अशा प्रकारे इकडे इथपर्यंत अशा प्रकारे हे बंदराचा धक्का होणार आहे मोठा. आणि इकडे मोठमोठी जहाजं आहे ती थांबली जातील इकडे इकडे या बाजूला. येणाऱ्या काही वर्षामध्ये हे बंदर आहे ते पूर्णपणे विकसित झालेलं दिसेल. तर तेव्हा आपण नक्की पण बघू, जेव्हा बांधकाम पूर्ण होईल, बंदर पूर्ण होईल तेव्हा आपण नक्की येऊ. तर मित्रांनो तिकडे काही मुलं ते फिशिंग करतायत, तर त्यांना जास्त काय अजून मासे भेटलेले नाही आहेत. बारीक बारीक डोमा वगैरे ते गलाला लागत आहेत.
जे रॉड आणि मासेमारी करणार आहेत ते आत्ताच आलेले आहेत नुकतेच, तर त्यांना सुद्धा अजून काही मोठा मासा भेटलेला नाही. तर आपण आता बघूया बंदरावरती जे मच्छी घेऊन येतात मार्केटमध्ये, तर ते मच्छी काय आणली तर बघूया, आपल्याला भेटली तर घेऊ. तर आता इथे बंदरावरती किंवा हर्णै मार्केट आहे तर तिथे लिलाव वगैरे आता असं काय नसतं, कारण का मच्छी तेवढी सापडत नाही. तर जी काही थोडी मच्छी सापडते ती तिकडे मार्केटमध्ये विकली जाते. तर तिकडे मार्केट भरतो, जे वाट्यांवरती टोपल्यांमध्ये घेऊन विकली जाते. तर आता आपण तिकडे मार्केटमध्ये जाऊन बघूया. हर्णै बस स्थानक आहे, हा थोडासा मार्केट एरिया आहे इकडे. हे बघा इकडे छोटे छोटे हॉटेल्स वगैरे, इकडे अशी दुकानं वगैरे आहेत. हे मार्केट एरिया आहे, हर्णै मार्केट. तर अशा रोड बघा, रोड खराब झालेत पूर्ण. केळशी दापोली. हे बघा सेल्फी पॉईंट आहे, I love hainai. तर हे आहे हर्णै गाव. तर मित्रांनो तिकडे त्या बाजूला केळशी आहे, तिकडे आडे आणि हे सर्व इकडे उटंबर वगैरे ही गावं आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे किती नारळांची झाडं, ही बघा सर्व नारळाची झाडं दिसत आहेत इकडे. आणि हे बघा इकडे असा समुद्र. तर मित्रांनो आपण हर्णैमध्ये गेलो आणि अशा प्रकारे हर्णैमध्ये फिरलो, परंतु आपल्याला काही मच्छी आहे ती भेटलेली नाही. मार्केटमध्ये सुद्धा गेलो, तिथे समजलं की बाबा ते 4 वाजता येतात, तर 4 वाजता सुद्धा ते लोक कोणी आले नव्हते. तर आता हाही काय मच्छीचा सीझन नाही, ते लोक मच्छीला जातात, परंतु ते जे काही मच्छी मिळते ते त्यांना घरच्यासाठी वापरतात घरीच, कारण का एवढी काही जास्त मच्छी भेटत नाही. तर त्यामुळे मार्केटमध्ये सुद्धा आपल्याला काही मच्छी भेटलेली नाही. तर अशा प्रकारे आपण हर्णैमध्ये फिरलो, मला तर खूप मजा आलेली आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की 5 पंढरी या गावामध्ये गेलो होतो आणि अक्षरशः त्या गावामध्ये लोकांच्या घरामध्ये आहे ते भरतीचं पाणी शिरलं. तर मित्रांनो खरंच डेंजर अवस्था आहे त्या लोकांची, तर खूप त्रास होत आहे त्यांना. तर मित्रांनो आपण असेच भेटणार आहोत नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ. तर आपल्याला वाटलं होतं की आपल्याला मच्छी भेटेल, पण काय मच्छी भेटेल नाही, पण ठीक आहे, कधीतरी आपल्याला नक्की मच्छी भेटेल. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू आपण अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, आहे ना. चला तर बाय.